धर्म किती दोय माणसाला असलेलं धन हे शाश्वत आहे शाश्वत आहे आचरणात उचलेला धर्म आणि संपादन राजवडा प्रजाजना सो कि मी माझा राज्य शिक्षक आणलोय शिकवून क्षमा करा भजन आणि दशावला हे कोकणचे दोन श्वास आहे आत्मे आत्म अर्थात या रंगमंचावर या व्यासपीठावर मी दशावतार इच्छा म्हणून फक्त दोन वर्षी साजरी केली आणि ती सुद्धा या भजनी भावांच्या अगदी प्रेरण कारण दोन्ही कीर्तिवंत आहेत असे अजरंग व्हावे उत्तरवृत्तर यांच्यात प्रगती व्हावी कारण मी सुद्धा एक पुरस्कार विजेते एका महिन्यात तीन पुरस्कारांची हल्ली पुरस्कार दशावतरातील अभिमानानं सांगतो दशावतार दशावतारातील सातशे ते साडे सातशे वर्षाच्या परंपरेतील एकमेव कलाकार आहे आणि आज दशागृह शिकल्यामुळे आव्हा येतो की तुम्हाला दोन्ही प्रत्येक कलाकार भजनी असो किंवा तो, तो दशावतारी असो रक्षकांच्या जीवावरच उभा आहे आजच आमचे पाटेकर नाना पाटेकर साहेबांना ते भाषण आहे माणूस जमिनीवर उभा असला ना तो, तर तो पडला तर त्याला भोगा नाही आणि पडला तर रक्त जास्त येणार नाही म्हणून कितीही माणूस मोठा झाला तर प्रत्येक कलाकारांना जमिनीवरच उभा राहायचे आणि इथे उत्कृष्ट दशावतार जो कोण करेल त्याच्यासाठी बंद पॉकेट आलेलं होतं मी आपल्या सर्वांच्या वतीने दोन्ही गोव्यांच्या वतीने यांच्यापेक्षा इथे जगात ह्या श्रेष्ठ कुणी नाही म्हणून हे जे पारितोषिक त्याचप्रमाणे माननीय श्री बोस देशबरोब यांच्याकडून सुद्धा हे प्रेमरूपी पुष्प आलेलं आहे आपण त्याचप्रमाणे दांडेकर श्री दांडेकर यांच्याकडून हे तीनशे रुपये पारितोषक हे सुधीर कळिंग करा विनंतीला मान देऊन आपण येथे स्टेजवर हुर। येऊन सादर केली गेला त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानपाय धन्यवाद त्याचप्रमाणे सिद्धिविनय भजन मंडळ विक्रोळी यांच्याकडून हे दोनशे रुपयाचं पारितोषिक सुधीर कळिंग यांच्यासाठी आलेले आहे